पाठच्या पंधरा जूनचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. येणारे पंधरा दिवस कोणते स्टॉकवरती आपण स्विंग करू शकतो आणि त्याला आपण अनालिसिस कसं केलं होतं हे आपण बघणार पण आहोत. आणि आता आज सत्तावीस तारीख, तर येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये कोणते स्टॉक आपल्याला चांगलं काम करून देतील याच्यावरती हा व्हिडिओ आहे. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण जाणार आहोत पहिली सुरुवात की गेल्या पंधरा दिवसामध्ये आपण काय केलं आणि त्याच्यानंतर मग पुढे जाणार आहोत. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुढे जाऊया. पुढे म्हणजे इथपर्यंत आपण आलोय चार्टवरती. चार्ट बघितलं, इथे पंधरा जून हा जो व्हिडिओ होता युट्यूबला असाच असा अजून पडलेला आहे. आता जाऊन बघायचं त्याच्यामध्ये मी कोणते कोणते स्टॉक दिलेले होते आणि ते स्टॉक कसे काम करतात. तर एक काम बघितलं, एयू बँक होता. एयू बँक इथे बाईंग होती आणि याच्यामध्ये आपल्याला पंधरा दिवसामध्ये जवळजवळ पैसे मिळालेले आहेत four point sixty seven percent. अजूनही मिळण्याचे चान्सेस आहेत, थांबून बघायला हरकत नाही. तुमचं तसं अनालिसिस असायला हवं की खरोखर तुम्ही या स्टॉकमध्ये कोणत्या प्रकारे अनालिसिस केलेलं आहे. आता पुढचा स्टॉक होता वकाड हॉस्पिटल आणि वकाडला खूप चांगल्या लेवलला इथे सुद्धा आपल्याला बाईंग मिळालेलं होतं आणि इथून आपल्याला पैसे मिळालेले आहेत जवळजवळ बारा टक्के. हिंदुस्तान एअरोनॉटिक ब्रेकआउट झालेला नाही, कारण आपण प्रत्येक वेळी इथून एक इथून एक घेतला होता बाय, इथून घेतला पण हा ब्रेक नाही झाला. इथूनच पंधराच्या नंतर बघा इथे पंधरा तारीख आहे आणि इथून तो खाली खाली आला, पण ब्रेक झालेला नाही. याचा अर्थ काय झाला, आपल्याला मिळालेला नाही ब्रेकआउट. हे तुम्हाला समजलं पाहिजे पहिलं. आता टेक महिंद्रा आपण बघूया. टेक महिंद्रा सुद्धा दिलेला होता, इथे बघू शकता टेक महिंद्रा तारीख काय होती, जून, आणि याच्या वरती आपल्याला पाहिजे होतं ब्रेकआउट. ब्रेकआउट झाले का, तर नाही झाला. असाच व्हिडिओ सेम गेल्या वेळचा आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे जोपर्यंत आपण ब्रेकआउट होत नाही, जोपर्यंत कन्फर्मेशन होत नाही, जोपर्यंत तुम्हाला रिट्रेसमेंट येत नाही, तोपर्यंत आम्ही कधीही बाय करत नसतो आणि त्या पद्धतीनं आपल्याला पैसे कमवायचे असतात. असंच कुठेही बाय करून तुम्हाला मी घेतल्यावरच का खाली येतंय याचं उत्तर सापडलं असेल. आता बघूया पुढे. नारायण हृदयाला खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये पैसे मिळाले आपल्याला. इथे बघू शकता तुम्ही जवळजवळ चौदा सदतीस म्हणजे पंधरा टक्के रिटर्न मिळाले पंधरा दिवसामध्ये. ऑइल इंडिया, ऑइल इंडियामध्ये आपला बाईंग कुठे होता, हा वाला फाय फाय थ्री, कारण हा एक बेस ब्रेक झालेला होता आणि त्याच्यानंतरच मार्केट खाली आलं आणि मार्केट खाली आल्याच्या नंतर असं वाटलं की आता इथं ट्रिगर झालेला आहे, इन्व्हेस्टमेंट पाहिजे असेल तर इथं बाय करू शकता आणि जर का तुम्हाला स्विंग करायचं असेल तर मग मात्र पाचशे पस्तीसच्या वरती जायला पाहिजे, कारण आपण स्विंगसाठी पाचशेच्या वरचे स्टॉक कायमच घेत असतो. अशा पद्धतीनं या पंधरा दिवसामध्ये या स्टॉकमधून तीन स्टॉकमध्ये पैसे मिळाले आहेत, दोन स्टॉकमध्ये ब्रेकआउट झालेला नाही. आता येणाऱ्या दिवसामध्ये कोणते स्टॉक आहेत आपण ते बघायचं आहे. आता ते बघण्या अगोदर आपण सुरुवात करूया. आपल्याबरोबर जे टेलिग्रामला लोक जॉईंट आहेत ते सर्वांनी नसतील तर आपण जर का समोर दिलेल्या नंबरवरती हाय केला असेल तर त्या नंबरवरती एक लिंक आलेली असते. कदाचित तुम्ही पहिल्या वेळी असाल तर आताच येते, कदाचित तुम्ही याच्या अगोदर हाय केलेला असेल तर ज्यावेळी हाय केलेला आहे त्यावेळी आलेला आहे, स्क्रोल करून बघा तुम्हाला लिंक मिळालेली आहे, तिथे तुम्ही जॉईंट होऊ शकता. दुसरी गोष्ट, आज आपल्याबरोबर जे नवीन जेवढे पण लोक शिकत आहेत त्यांनी व्हिडिओ बघताना स्किप करून जर का बघितला तर तुम्हाला व्हिडिओ समजत नाही, कारण माझी लँग्वेज तुम्हाला समजायला कमीत कमी तीन ते चार व्हिडिओ माझे पूर्णपणे बघितल्याच्या नंतर मला काय म्हणायचं आहे ते समजेल आणि त्याच्यानंतर मग स्किप करून बघायचं बघू शकता. पण तुम्हाला हा बिझनेस करायचा शेअर मार्केटचा तर नक्कीच आणि नक्की तुम्ही स्किप न करता व्हिडिओ बघाल अशी अपेक्षा ठेवून हा व्हिडिओ पुन्हा पुढे चालू करतोय. बघूया येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आपण कोणते स्टॉक प्रयत्न करतोय अनालिसिस करायचे. इथे बघा सत्तावीस जून लिस्ट माझ्याकडे तयार आहे. ही लिस्ट आहे हिमाद्री स्पेशालिस्ट. आता हिमाद्री स्पेशालिस्ट वरती ही कॅन्डल जी क्लोज झालेली आहे ती कॅन्डल मला दिसते एका या लेवलवरती क्लोज. बघा परत एक वेळ मी इथे तुम्हाला समजवणार आहे. क्लोज, कन्फर्मेशन आणि रिट्रेसमेंट. इथे क्लोज झाला, इथं कन्फर्मेशन झालं, इथं रिट्रेसमेंट आला, इथं कुठेही तुम्ही एंट्री करू शकता आणि इथून बाय करू शकता. खूप चांगल्या लेवलला पैसे मिळू शकतील. पण एवढं सर्व झाल्याच्या नंतर तुमच्याकडे तेवढे पेशन्स हवेत आणि त्या पद्धतीनं हिमाद्री स्पेशालिस्ट मध्ये तुम्ही अनालिसिस करायचं आहे. पुढचा गुजरात, हा बघा गुजरात पिपावाव पोर्ट. आता इथे तुम्हाला एक पॅटर्न बनतोय आणि हा पॅटर्न तुम्हाला जर का ब्रेकआउट मिळतोय म्हणजे डबल पॅटर्न आहे, एक तर तुम्हाला हा पॅटर्न आहे आणि एक तर तुम्हाला हा पॅटर्न आहे आणि डबल एकाच ठिकाणी ब्रेक होतोय. जर का हा ब्रेक झाला एकशे बासष्टच्या वरती तर मग मात्र कन्फर्मेशन, रिट्रेसमेंट हे सर्व झाल्याच्या नंतर चांगले पैसे मिळायचा चान्सेस आहे आणि तो तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून करायचा प्रयत्न करा आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये पैसे कमवू शकाल. आता पुढे जाऊया G M R infra project. आता याच्यामध्ये आपल्याला गेल्या वेळी सुद्धा बाईंग झालेला आहे आणि गेल्या वेळी जे बाईंग झालं होतं त्यावेळी एक न्यूज होती, न्यूजचा एक व्हिडिओ दिलेला होता आणि इथे बाय केला होता आपण. आणि याच्यानंतर बघू शकता इथे पुन्हा एक सेम अशीच परिस्थिती आहे इथे आणि इथे तुम्हाला एक पॅटर्न बनतोय आणि तो पॅटर्न आहे असेंडिंग ट्रँगल पॅटर्न आणि ह्या असेंडिंग ट्रँगल पॅटर्नला ब्रेकआउट पाहिजे चौदाशे पन्नासच्या वरती क्लोज, क्लोज कन्फर्मेशन, रिट्रेसमेंट, त्याच्यानंतर एंट्री. पुढे बघूया पुढचा स्टॉक करूर वैश्य. आता इथे सुद्धा ही खालतून आपण डीपली बाईंग केलेली आहे. आता हा ब्रेकआउट झालाय, टार्गेट तर चांगलं मिळालं. आता हा झाला ब्रेकआउट. आता इथून एक वेळ रिट्रेसमेंट येऊ द्या, इथं ब्रेक झाला, इथं आला, इथून तुम्ही बाय केला. इथे समजा हा रिट्रेसमेंट जर पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्हाला इथे लावायचं आहे फिबोनाची आणि इथे फिबोनाची लावून तुमची लेवल निघते. तुमची लेवल बघा आता काय निघते. तुम्हाला जर का बाय करायचं असेल तर बाय करायचं आहे दोनशे पन्नासच्या आजूबाजूला कुठेही, म्हणजे दोनशे साठ असू शकतं, दोनशे चाळीस असू शकतं, दोनशे चाळीस आणि साठच्या मध्ये कुठेही बाय करू शकता. आता अठ्ठावन्न आहे, पण थोडासा रिट्रेसमेंट येऊ द्या पन्नासच्या आजूबाजूला आणि मगच तुम्ही बाय करायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक, पुढचा स्टॉक आहे अपार इंडस्ट्रीज. अपार इंडस्ट्रीजमध्ये खूप चांगले पैसे कमवले आहेत. जे लोक आपल्या बरोबर खूप दिवसांपासून आहेत, बारा महिन्याचे बारा व्हिडिओ चालू केले होते आपण नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला आणि त्याच्यानंतर डिसेंबर आणि जानेवारीच्या कुठल्या तरी एका महिन्यामध्ये एक व्हिडिओ दिला होता, त्याच्यामध्ये अपार इंडस्ट्री दिली होती आणि त्याची अनालिसिस जी केली होती ती थोडी डीपली केली होती. आपण त्याला का बाय करायचं, तो नक्की प्रोडक्शन काय बनवतो आणि ते कुणासाठी उपयोगात येतं, ती कोणत्या इंडस्ट्रीज मधली आहे, तर ती पॉवर मधली आहे. तर हे तुम्हाला नावावरून समजत नाही, डीपली अनालिसिस केल्याच्या नंतर समजेल ही पॉवर सेक्टरसाठी काम करते. तर या कंपनीमध्ये आपण बाय केले चार हजार दोनशे वरून, नऊ साडेनऊ हजार रुपये गेल्याच्या नंतर बुक केलं होतं, खाली आला होता, पुन्हा बाय केला होता आणि अजून पुन्हा प्रॉफिटमध्ये आहोत आपण. आता इथे एक माझ्याकडे मला मिळतो आहे ब्रेक आणि तो ब्रेक मी घ्यायचा प्रयत्न करतोय आणि इथं ब्रेक जो आहे तो ब्रेक तुम्ही समजू शकता. इथे हा एक पॅटर्न आहे आणि हा पॅटर्न ज्यावेळी ब्रेकआउट होईल तुम्हाला चांगले पैसे मिळण्याचा चान्सेस असू शकतो आणि हा चान्सेस तुम्हाला सोडायचा नाही. इथं ब्रेकआउट होईल आणि इथे तुम्हाला रिट्रेसमेंट येईल, म्हणजे ब्रेकआउटच्या नंतर या दोन ज्या लाईन मारल्या आहेत याच्यामध्ये तुमचा बाय होऊ शकतो आणि खूप चांगल्या लेवलला तुम्हाला पैसे मिळू शकतात. तर तुम्हाला त्या पद्धतीने त्याला अनालिसिस करायचं असतं. पुढे रिलायन्स, रिलायन्स मध्ये तुम्हाला एक चांगल्या लेवलला इथे ब्रेकआउट झालेला आहे, त्याचा मी अकराशे साठ पासून डीपली बाईंग केलेला होता. जे लोक आपल्या बरोबर असतील त्यांना बरोबर माहिती आहे. आता इथे बघू शकता, इथे तुम्हाला एक पॅटर्न बनलेला आहे आणि हा ब्रेक झालेला आहे. आता पुन्हा हे जर का खाली आलं तर इथं तुम्हाला बाय मिळू शकतो. म्हणजेच पंधराशे आणि चौदाशे ऐंशीच्या आसपास जर का बाईंग मिळतंय तर मी बाय करणार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने अनालिसिस करायचं आहे. बरेचसे लोक आपल्याबरोबर क्लास करतात, क्लासचे टायमिंग विचारत असतात. बरेचसे लोक खाली कमेंट करत असतात, सर क्लास कधी वाजता सुरू होतो? तर प्रत्येक महिन्याच्या दोन आणि पंधरा तारखेच्या आसपास नवीन बॅच सुरू होत असते. दोन तारीख, पंधरा तारीख. तुम्ही अनालिसिस करा. चांगल्या प्रकारे कोर्स करायचा असेल तर दोन आणि पंधरा तारखेचं बॅचला तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल, समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करा, कॉल करा आणि जरूर विचारा अधिक माहिती. त्याच्यानंतर आपण व्हिडिओमध्ये दिलेले सर्वच्या सर्व स्टॉक आपण फक्त अनालिसिससाठी दिलेले आहेत आणि तुम्ही ते अनालिसिस करून तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याच्यावरती काम करायचा प्रयत्न करू शकता. आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. धन्यवाद.